प्रियदर्शिनी महिला मंडळाच्या वतीने बचत गटांना 33 लाखांचे कर्ज वाटप. कोपरगावातील महिला बचत गट सक्षमीकरणासाठी नेहमी अग्रेसर असणाऱ्या प्रियदर्शिनी महिला मंडळाच्या वतीने मंगळवार 13 फेब्रुवारी रोजी 22 महिला बचत गटांना सुमारे 33 लाखांचे कर्ज वाटप करण्यात आले आहे. या प्रसंगी प्रियदर्शिनी महिला मंडळाच्या अध्यक्षा पुष्पाताई काळे यांच्या प्रमुख उपस्थितीत व बँक ऑफ इंडियाचे व्यवस्थापक सुरेंद्र यादव, कृषी अधिकारी देसळ यांच्या हस्ते वितरण करण्यात आले आहे. यावेळी पुष्पाताई काळे म्हणाल्या की महिला बचत गटामुळे अनेक महिला सक्षमपणे आपल्या पायावर उभ्या आहेत. अगोदर छोटे छोटे व्यवसाय करून मेहनतीच्या जोरावर आज अनेक महिला बचत गटाचे व्यवसायाचा टप्पा लाखोच्या घरात गेला आहे. तसेच विशेष म्हणजे बँकेचे व्यवहार अगदी चोखपणे कुठेही कर्जाचा हप्ता थकू न देता व्यवसाय जोमाने वाढवत आहेत, याचा मला सार्थ अभिमान आहे. यापुढेही मी सर्व महिलांच्या पाठीशी मी खंबीरपणे उभी आहे. तसेच यावेळी त्यांनी बँक ऑफ इंडियाचे व्यवस्थापक सुरेंद्र यादव, कृषी अधिकारी देसळ यांचे आभार मानले. तसेच सर्व महिला बचत गटातील महिलांना शुभेच्छा दिल्या आहेत.
आपलं खूप दिवसाचं चाललं होतं की कर्ज वितरण घेऊ म्हणून, आणि मला आता साहेबांशी माझी भरपूर चर्चा झाली. साहेबांनी कबूल केलेलं आहे का आपण जे आवश्यक ते कागदपत्राची पूर्तता आम्ही करून घेऊ त्यांच्याकडनं आणि त्यांना कर्ज वितरण करत जाऊ. जसं कर्ज वितरण त्यांनी केलं आणि त्यांनी सांगितल्याप्रमाणे आपण कर्ज जर फेडलं तर आपल्याला पुढच्या वेळेला कर्ज मिळायला अडचण येणार नाही. आणि मी साहेबांना महिलांच्या वतीने ग्वाही देते, कारण आम्ही महिला काटकसरी असतो, थोडंसं एक चपाती कमी खाऊ पण कर्ज लवकर फेडू, कारण मग नवीन कर्ज घ्यायला आपल्याला सोयीचं जाईल. आणि साहेबांना मी हे सांगते की आम्ही असं कुठल्या जाती धर्माचं कशाचा विचार न करता सगळ्यांसाठी आम्ही मदत करत असतो. आणि याच्यामध्ये म्हणजे बँकेच्या आणि माझ्या महिला बचत गटाच्या बायकांच्या मध्ये मी आहे आणि माझ्या थ्रू मी महिलांना तुमच्यापर्यंत आणून त्यांना कर्ज मिळवून द्यायचा प्रयत्न करत असते. आणि माझ्या प्रयत्नाला हे जरा म्हणजे जवळजवळ 1.25 कोटी रुपये म्हणजे फार भरपूर मोठी रक्कम झालेली आहे आणि ती कोपरगावात फिरती झाली, त्याच्यामुळे कोपरगावच्या लोकांचं राहणीमान सुधारायला मदत होते.
आणि महिलांना पण मदत होते आणि महिलांचा हातभार लागतो. म्हणजे महिलांना वाटतं का आपण काहीतरी करायला पाहिजे आपल्या संसारासाठी. आता ह्या संसारासाठी करता करता ह्या 10 जणी म्हणा 15 असतील, ह्या 15 संसार किती सगळ्यांच्या ह्याच्यामुळे उभे राहत आहेत, त्याचा मला अत्यंत अभिमान वाटतोय. आणि माझं काही काम मी सतत चालू ठेवेन. आणि तुम्ही जरी बदलून गेले तरी पुढच्या साहेबांना आमच्यासाठी रेकमेंडेशन देऊन ठेवत जा का प्रियदर्शनी इंदिरा महिला मंडळातर्फे कोणीही आलं तर त्यांना बचत गटाचे काय तुमचे पूर्तता करायचे असेल ते करून घ्यायचा जा आणि आम्हाला पैसे मिळवून द्यायचा, ही माझी तुम्हाला विनंती आहे. आणि तुम्ही इथे आल्या आणि पैसे म्हणजे कर्ज वितरणसाठी आणि तुमच्या जे नवीन नवीन व्यवसाय आहेत तर ते माझ्याकडे नोंदवून ठेवा का तुम्ही काही नवीन व्यवसाय केलेत का, म्हणजे अजून नवीन बचत गट झाले का त्यांना मला प्रोत्साहन द्यायला बरं होतं. बघा ह्या महिला असं करतायत, तुम्ही पुढे चला, काहीतरी करा. कारण आज 22 वर्षापूर्वी मी मागे पाहते वळून त्यावेळी मला लक्षात येतं की 22 वर्षापूर्वी महिला बचत गट तयार करायच्या याच्या नावाने घाबरत होत्या. त्या म्हणजे आम्हाला 100 रुपयाचा बचत गट करता येत नाही आणि आता 500 रुपयाचा बचत गट लीलया महिला करतायत, त्याचा मला खूप अभिमान वाटतोय. त्या 100 रुपयाच्या बचत गटासाठी त्या 25-25 रुपये माझ्याकडे द्यायच्या. मला म्हणायचे 25-25 रुपये घ्या आणि महिन्याचे 100 रुपये पुरे झाले का मग माझे पैसे तुम्ही बचत गटात टाकत जा म्हणून. आपण तशी पण सुरुवातीला सुरुवात केलेली, या ताईंना आश्चर्य वाटेल, खरोखर तशीच परिस्थिती होती सुरुवातीला. महिलांना बचत गट कसं म्हणजे काय असतं ते पण समजत नव्हतं महिलांना. म्हणजे एकेका वेळेला आम्ही आठवड्यातून 2-2 3-3 4-4 मिटिंगा घ्यायचो. तुम्हाला जेव्हा सोयीचं असेल त्यावेळेला येऊ आम्ही तुम्हाला सांगायला. तुम्ही 10 जणी असतील तरी चालते, तुम्हाला 10 जणींना मी येऊन सांगेल असं मी त्यांना सांगायचे आणि मग त्यांना बचत गट काढायला लावायचे. तर साहेबांशी बोलताना साहेबांनी सांगितलं तर कोपरगाव तालुक्यामध्ये बचत गटाचं भरपूर मोठं जाळं पसरलेलं आहे आणि भरपूर महिलांना स्वतःच्या पायावर उभं राहायला आणि त्यांचं घराची जी परिस्थिती ती सुधारायला मदत करत होते. आणि तुम्ही इथे आल्या कर्ज वितरणाला घ्यायला, तुम्ही तुमचे ते सगळे चेक्स घ्यायला आल्या, त्याच्याबद्दल मी तुमचे अत्यंत आभारी आहे. आणि आता आपण बाकीच्यांचे कर्ज वितरणाचं हे करू प्रोसेस. आणि धन्यवाद, अशा साथ द्या.